कथाप्रेमींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी कथा कादंबरी या चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज जरूर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूया. कथेचे नाव आहे Eka Lohstambhachi Gosht. दिल्लीत गेली कित्येक वर्ष, कित्येक शतके उभ्या असलेल्या लोहस्तंभाबद्दल जगात कुतूहल आहे. लोहस्तंभाची उभारणी आणि एकूणच त्याला गंज लागू न देण्याचं तंत्रज्ञान याबद्दल कित्येक वर्ष संशोधन केलं गेलं आहे. या स्तंभाची निर्मिती आर्किओलॉजिस्ट यांच्या मते साधारण सोळा सोळाशे वर्षापूर्वी चंद्रगुप्त चंद्रगुप्त दोनच्या काळात झालेली आहे, असं निदान त्यावर असलेल्या शिलालेखावरून अंदाज बांधता येतो. दहाव्या शतकात आज जिकडे तिकडे जिकडे तो उभा आहे तिकडे तो आणला गेला, असं इतिहास सांगतो. या लोहस्तंभाच्या उभारणीत नक्की काय तंत्रज्ञान वापरलं गेलं असेल यावर अनेकांनी आजवर आपली मतं मांडलेली होती. दोन हजार दोन साली वैज्ञानिकांनी केलेल्या संशोधनात या लोहस्तंभाविषयी अनेक गोष्टी समोर आल्या. लोखंडाने बनवलेली कोणतीही गोष्ट वातावरणात असलेल्या आर्द्रतेसोबत संयोग करून आयर्न आयर्न ऑक्साईड तयार करते, ज्याला गंज म्हणतात. वस्तू गंजल्यामुळे लोखंड खराब होऊन ती वस्तू नष्ट होते. वास्तविक तब्बल सोळाशे वर्ष ऊन, वारा, पाऊस आणि वातावरणातील आर्द्रता झेलत असलेल्या लोहस्तंभाचं लोखंड कधीच गंजून नष्ट होणं अपेक्षित असताना आजही तो गंजला जात नाही. यामागे भारतीय संस्कृती आणि भारतीयांचं धातू विज्ञानाचं ज्ञान कारणीभूत असल्याचं सप्रमाण स्पष्ट झालं आहे. लोहस्तंभ आर्द्रते किंवा पाण्यासोबत वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट करतो आणि कि पाणी किंवा आर्द्रतेच्या संपर्कात आल्यावर लोहस्तंभातील लोखंड गंजण्याऐवजी मिसाव्हाईट नावाचं एक वेगळं संयुग तयार करते, जे आजवर कधी कुठे बघण्यात आलेलं नाही. हे मिसाव्हाईट संयुग लोखंडावर उलट एक अवरोधक लेयर तयार करते की ज्यातून हवेतील आर्द्रता आतल्या लोखंडाशी संयोग करूच शकत नाही. हे संयुग इथवर थांबत नाही, तर लोखंडाच्या मॅग्नेटिक प्रॉपर्टीमध्ये वाढ करते. जितकी जास्त आर्द्रता आणि पाणी याच्या संपर्कात येईल तितक्या जास्त प्रमाणात मिसाव्हाईट संयुग तयार होते. जितका जाडा थर लोहस्तंभाच्या संपूर्ण बाह्य पृष्ठभागावर जमा होतो, याचा सरळ अर्थ लोहस्तंभाच्या आतल्या लोखंडापर्यंत आर्द्रता शिरूच शकत नाही. त्यामुळे जितक्या जास्त आर्द्रतेत आणि प्रदूषणात हा लोहस्तंभ असेल तितकी जास्त लेअर या त्याचं संरक्षण करणार.
लोहस्तंभात वापरण्यात आलेल्या धातूचे रासायनिक विघटन केले तर त्यात नव्वद अठ्ठ्याण्णव टक्के लोखंड, एक टक्के फॉस्फरस आणि एक टक्के इतर स्पेशल मिश्रण आढळलं आहे. या एक टक्के मिश्रणाला वज्रसंघट असं नाव दिलेलं आहे. हे कसं बनते याची माहिती उपलब्ध आहे. ज्यात शिसाचे शिसाचे शिशाचे आठ भाग, बेल मेटलचे दोन भाग आणि पितळेच्या काल्कसचे दोन भाग मिसळून तयार केले जाते. लोहस्तंभात असलेला फॉस्फरस वज्रसंघट हवेतील आर्द्रतेसोबत संयोग करून लोखंड, ऑक्सिजन आणि हायड्रोजन व एक संयुग तयार करतात, ज्याचं रासायनिक सूत्र Y minus F E double O H असं येतं. यालाच मिसाव्हाईट संयुग म्हणतात. खरी मज्जा पुढे आहे. आजच्या काळात लोखंड तयार करताना त्यात फॉस्फरस आधी काढून टाकला जातो. कारण फॉस्फरस जर लोखंडात असेल तर ते एकजीव होऊ शकत नाही. त्यामुळे चांगल्या पद्धतीचं लोखंड तयार होण्यासाठी त्यात फॉस्फरस नसावा. फॉस्फरस लोखंडात असेल तर लोखंड तयार होऊ शकत नाही. फॉस्फरस वापरून लोहस्तंभाची रचना केली. नुसती रचना केली नाही तर काळाच्या कसोटीवर ते लोखंड न गंजता टिकून राहू शकते सप्रमाण सिद्ध केलं. याचा अर्थ असा होतो की भारतीयांना सोळाशे वर्षांपूर्वी फॉस्फरस काय करू शकतो याचा अंदाज, याशिवाय फॉस्फरस असल्याने काय नुकसान होतं याचाही याचीही कल्पना होती. कारण ती होती म्हणून फॉस्फरस लोखंडात ठेवून ते लोखंडाला एकजीव करण्याचं तंत्रज्ञान शोधू शकले. आत्ताची रासायनिक सूत्र Y Y minus F E W double O H मिसाव्हाईट संयुगाचा फॉर्म्युला यांच्याकडे सोळाशे वर्षांपूर्वी असणं शक्यच नाही. हेच आपल्या मनावर ठासवलं गेलं आहे कारण सगळे ठासवलं गेलं आहे कारण सगळे शोध पाश्चिमात्य देशांनी लावले. भारतात दगड धोंडे होते असंच आम्हाला आमच्या संस्कृतीविषयी सांगितलं गेलं. पण एकदा विचार करा की आजचं तंत्रज्ञान जिकडे फॉस्फरस लोखंडात ठेवायला घाबरते तिकडे भारतीय लोकांनी फॉस्फरस ठेवून एका अशा स्तंभाची रचना केली जी आजतागायत म्हणजे दोन हजार दोन साली उजेडेपर्यंत जगाला कळलीच नव्हती. भारतीय कारागिरांनी फॉस्फरस बाहेर काढला नाही, पण लोखंड एकजीव करण्यासाठी त्याला चारी बाजूने गरम करून त्यावर घाव घातले. यामुळे लोखंडाचे आतल्या भागात एक प्रकारे वेल्डिंग झालं आणि राहिलेला फॉस्फरस पृष्ठभागावर ढकलला गेला. त्यामुळे आत एकजीव लोखंड तर बाहेर फॉस्फरसची एक लेअर तयार झाली. याच तंत्रज्ञानामुळे फॉस्फरस हवेतील आर्द्रतेशी संयोग पाहून लोखंडावर एक अभेद्य असं कवच तयार करत राहिला, ज्यामुळे आज सोळाशेपेक्षा जास्त वर्ष उलटून उलटून पण लोहस्तंभाला गंज चढलेला नाही. तो येत्या कित्येक शतकात चढ चढणार पण नाही असं आजचं विज्ञान तंत्रज्ञान सांगते. कारण दिल्लीतली हवा कितीही प्रदूषित झाली तरी लोहस्तंभातील मिसा व्हाईट लेअर लेअरला छेद करणं शक्य नाही. आज दिल्लीतला कुतुबमिनार आम्हाला सांगितला आणि शिकवला जातो, पण तिथल्या लोहस्तंभात वापरलेल्या तंत्रज्ञानावर मात्र कोणीच काही बोलत नाही. भारतात धातुज्ञान न पचणारे तर हा एक अपघात होता असं बोलून मोकळं होतात, कारण असं तंत्रज्ञान दुसरीकडे का वापरलं गेलं नाही या प्रश्नाचा आडोसा घेतात. पण विचार करा की विष्णू मंदिराच्या समोर उभा राहणारा हा स्तंभ उभारताना सोळाशे वर्षांपूर्वी काय तंत्रज्ञान वापरलं गेलं असेल? असं काय त्यांनी फॉस्फरसचा शोध लावला, फॉस्फरसची टक्केवारी एकदम अचूक त्यात ठेवली, कशा पद्धतीने लोखंडाला एकजीव केलं, कशा पद्धतीने इतर एक टक्के वज्र संगट तयार केलं, त्यांना नक्की माहीत होतं. पण काय कलाकृती उभारत आहेत, ती किती वर्ष टिकेल, त्यात वापरलं गेलेलं तंत्रज्ञान हे एकमेव असेल, त्यासाठी त्यांनी ते लुप्त केलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण एकूणच आज दिल्लीत मोठ्या दिमाखात उभ्या असलेल्या लोहस्तंभाला जेव्हा कधी भेट द्याल तेव्हा त्या सोळाशे वर्षापूर्वीच्या कारागिरांना एक सॅल्यूट ठोकायला विसरू नका, कारण त्यांच्यानंतर अशी कलाकृती उभी करणं न कोणाला जमलं नाही, न आज कोणी करू शकते. जय हिंद. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.